नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खस्ते. खस्त्यासाठी लागणार आहे मैदा. 2 किलो मैदा घेणार आहे. 2 किलो मैदा घेतलेला आहे. स्वादनुसार मीठ, त्याच्यामध्ये टाकायचा अजवान, आमच्या विदर्भात ओवा म्हणतात, ओवा. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स केलेलं आहे. आता कुरकुरीत येण्यासाठी त्याच्यामध्ये तेल टाकावे. पुन्हा मिक्स करूया. चांगलं मिक्स करून घेऊ. खस्ते कुरकुरीत येण्यासाठी तेल टाकावेच लागते, त्याच्यामुळे खस्ते कुरकुरीत येतात. 28 तारखेला मी व्हिडिओ टाकले होता, फक्त खस्ता तयार कसे करावे ते आज सांगणार आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाका आणि मिक्स करून घ्या. खस्ता हा खूप चांगला लागतो, कुरकुरीत आणि टेस्टी. खस्ता हा मैद्याचा तयार होतो. फक्त आमच्या विदर्भामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये चोरटा बाजार, आमचं पाणीपुरीची स्टॉल आहे. चांगलं एकजूट करून मळून घे.
जसं लागलं तसं पाणी टाकावे, पातळ पण व्हायला नको. पातळ जर झाला तर खस्ते चांगले येत नाहीत. चांगला आट्याची मालिश करून घ्या. आता आटा तयारच होते. आमच्या विदर्भाच्या भाषेत याला खस्ता म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणतात? खस्ते झाल्यानंतर हा कसा याच्यावर मटेरियल टाकायचं, खायासाठी कसा तयार करायचं हे तुम्हाला नंतर सांगणार आहे.